नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes तुमचं स्वागत आहे. आज आपण कुरकुरीत अशी कांदा भजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. भजी खायची इच्छा झाली की प्रत्येकजण वेगवेगळे कांदा भजी, बटाटे भजी, मिरची भजी असे भज्यांचे वेगवेगळे प्रकार आहेत. आज आपण कांदा भजी कशी बनवायची ते पाहूया. त्यासाठी दोन ते तीन मोठे कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत. कांदा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे, कारण कांदा स्वच्छ धुतला तर त्याचा जो वास, उग्र वास आहे तो थोडासा निघून जातो. त्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेले आहे. भजी बनवत असताना कोथिंबीर थोडीशी जास्तच वापरायची. एक चमचा हळद घातलेली आहे. तुम्ही हळद नाही घातली तरी चालेल. तुम्ही जर हिरवी मिरची वापरणार असाल तर वापरू शकता. मी हिरवी मिरची नाही घातलेली. त्यामध्ये एक चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे आणि ओवा थोडासा हातावरती क्रश करून घातलेला आहे. एक चमचा जिरे घातलेले आहेत. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. पाव चमचा सोडा घालायचा आहे. सुरुवातीलाच मी कांद्यामध्ये पाव वाटी पाणी घातलेलं होतं, त्यामुळे आता आपण त्यामध्ये पीठ मिक्स करू करून घ्यायचं आहे. एक वाटी पीठ घेतलेलं आहे. सर्व एकत्रित छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. जर गरज वाटली तर त्यामध्ये तुम्ही थोडंसं पाणी घालू घेऊ शकता, पण सुरुवातीला जास्त पाणी घालायचं नाही, कारण पाणी जर जास्त घातलं तर पीठ त्यामध्ये जास्त मिक्स होणार. पिठामध्ये तुम्ही थोडं थोडं मिक्स करून पाणी घालून पीठ छान असं भिजवून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता, अशा पद्धतीने मी पीठ भिजवून घेतलेलं आहे. हे पीठ आपल्याला पंधरा ते वीस मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे. पंधरा ते वीस मिनिटं झाल्यानंतर गॅसवरती पॅन गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. त्यामध्ये तेल आपल्याला तापत ठेवायचं आहे. ते गरम झालेलं तेल एक चमचा मी या मिश्रणामध्ये घातलेलं आहे. गरम तेल जर आपण भजी जे बनवणार आहे त्या मिश्रणात जर घातलं तर भजी छान अशी कुरकुरीत होतात. तेल गरम झाल्यानंतर त्या तेलामध्ये भजी आपण सोडून घेऊया. तुम्हाला हव्या त्या लहान मोठ्या साईजमध्ये तुम्ही बनवू शकता. मिश्रण थोडंसं चमच्याच्या साहाय्याने थोडंसं त्यामध्ये घालायचं आहे, कारण आपण सोडा घातलेला आहे, त्यामध्ये तेल घातलेलं आहे, त्यामुळे भजी छान अशी मोठी होतात. गॅसची फ्लेम आपल्याला इथे मीडियम ठेवायची आहे. हाय फ्लेम केली तर भजी बाहेरून करपतात, आतून कच्ची राहतात. मंद गॅसवरती जर भजी बनवली तर जास्त तेलकट होतात. भज्यांची बाजू पलटून घ्यायची आहे. सर्व बाजूने एकसारखी हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला ते छान अशी तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. भजी छान अशी तळून झालेली आहेत. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. सर्व मिश्रणाची अशाच पद्धतीने भजी बनवून घ्यायची आहेत. अशी कांदा भजी बनवून बघा, एकदम कुरकुरीत होतात. कांदा भजी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.